100वे अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलन अहिल्यानगर येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुरू आहे. माऊली सभागृह या ठिकाणी सुरू असलेल्या संमेलनाच्या ठिकाणी कलारंग ड्रॉइंग अकॅडमीच्या संचालिका सुजाता पायमोडे यांनी रांगोळी प्रदर्शन आणि चित्र प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर येथील प्रख्यात शिल्पकार प्राध्यापक अशोक डोळसे यांनी खडूशिल्प आणि चित्रप्रदर्शन, तसेच बालाजी बल्लाळ यांनी टाकाऊ पार्ट्सपासून तयार केलेलं यांत्रिक पद्धतीच्या शिल्पांचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. या संपूर्ण प्रदर्शनाचं उद्घाटन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी, अभिनेते आणि नाम फाउंडेशनचे सर्वेसर्वा मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. या प्रसंगी स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, संमेलन प्रमुख क्षितिज झावरे, उपनगर शाखेचे अध्यक्ष प्रसाद बेडेकर, प्रमुख कार्यवाह चैत्राली जावळे, अहिल्यानगर शाखेचे अध्यक्ष अमोल खोले आणि संपूर्ण नाट्य परिषदेचे सदस्य उपस्थित होते. दिनांक 26 जानेवारी आणि 27 जानेवारी रोजी माऊली सभागृह आणि पेमराज सारडा महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये सुरू असणाऱ्या या नाट्यसंमेलनाचा जिल्हाभरातील सर्व नाट्यरसिकांनी आनंदाने आस्वाद घ्यावा असे आवाहन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सर्व शाखांच्या वतीने करण्यात आले. आजच्या उद्घाटन प्रसंगी माऊली सभागृह या ठिकाणी अहिल्यानगरमधील ज्येष्ठ रंगकर्मी अयूब खान आणि त्यांच्या संपूर्ण टीमने सादर केलेल्या सुंदर अशा नाट्यप्रवेशाने उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या उपनगर शाखेच्या वतीनं सर्व प्रदर्शनामध्ये सहभागी असलेल्या कलावंतांचा, त्याचप्रमाणे नाट्यप्रवेश सादर करणाऱ्या कलावंताचा, नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने लिहिलेल्या स्वागतगीत आणि नांदीच्या सर्वच कलावंतांचा सन्मान करण्यात आला.
अमोल खोले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहिल्यानगर शाखा. 100वा विभागीय नाट्य संमेलन नगरमध्ये होत आहे, याचा मनापासून खूप आनंद होतोय. आत्ताच ह्या नाट्य संमेलनाच्या रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन झालं, त्याचबरोबर चित्रकला प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. दुपारी 4 वाजता नाट्यदिंडी देखील निघेल. संध्याकाळी उद्घाटन समारंभ, संगीत रजनी, त्याचबरोबर उद्या मोरूची मावशी हा नाट्यप्रयोग आणि माऊली संकुलला विविध परिसंवाद आणि नाट्यप्रयोग होणार आहेत. तरी सर्व नगररसिकांनी या सर्व कार्यक्रमांचा आनंद घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी अविनाश कराळे, प्रसिद्धी प्रमुख, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या या 100व्या नाट्य संमेलनाच्या समोर प्रसिद्धीची जबाबदारी माझ्याकडे आहे. गेल्या 22 तारखेपासून या अहिल्यानगर शहरामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हे 100वं विभागीय नाट्य संमेलन सुरू आहे. आतापर्यंत अनेक व्यावसायिक नाटके या रंगमंचावर सादर झाली. आज प्रख्यात अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी, मकरंद अनासपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या अहिल्यानगरमधल्या या नाट्यनगरीमध्ये रांगोळी प्रदर्शन, चित्र प्रदर्शन, छायाचित्रांचं प्रदर्शन असे विविध प्रदर्शन उद्घाटन झालं. त्याचप्रमाणे आमच्या अहिल्यानगरमधील ज्येष्ठ कलावंत ज्यांनी एकेकाळी राज्यनाट्य स्पर्धा गाजवल्या होत्या, त्या कलावंतांनी आज एक सुंदर असा नटसम्राट हा नाट्यप्रवेश या ठिकाणी सादर केला. आज सायंकाळी 4 वाजता या ठिकाणी नाट्यदिंडी निघणार आहे. यामध्ये अनेक अभिनेते यामध्ये उपस्थित असणार आहेत. मी सर्व नगरकरांना आवाहन करेल की आपणही आपल्या या पारंपरिक वेशामध्ये या अहिल्यानगरमध्ये सुरू असलेल्या या नाट्यदिंडीमध्ये सहभागी व्हावं. त्याचनंतर सायंकाळी 6 वाजता सुंदर अशी नांदी या ठिकाणी होणार आहे, ज्या नांदीमध्ये 100 कलाकार या रंगमंचावर उपस्थित असणार आहेत. आणि त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळी भरत जाधव यांचा सुंदर असा मोरूची मावशी हा नाट्यप्रयोग या ठिकाणी होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच नाट्यरसिकांना मी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या संमेलनात सहभागी व्हावं आणि या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार व्हावं.